नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या अळूपासून एक पारंपरिक आणि जुनी अशी कोकणातील विस्मरणात गेलेली रेसिपी बघणार आहोत. तर हे जेव्हा पाऊस पडतो तेव्हा कोकणामध्ये घराच्या आजूबाजूला असं हे अळू उगवून येतं आणि त्याच्या बऱ्याचशा रेसिपी केल्या जातात, जसं की अळूचं फतफदं आहे, अळूवडी आहे. तर आज ह्या अळूच्या पानांपासून मी खूप वेगळी अशी कोकणातली जुनी विस्मरणात गेलेली रेसिपी करणार आहे. तर अळूची पाने हे ते स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता ह्या हे जे अळू आहे याची शेती वगैरे केली जात नाही, हे सहज पावसाच्या दिवसात उगवून येतं. देठाचा भाग काढून घेतलेला आहे आणि त्याच्या मागच्या ज्या शिरा आहेत त्या सुरीने हळूहळू काढून घ्यायच्या किंवा तुम्ही याच्यावर सरळ लाटणं पण फिरवू शकता. हे बघा, असं अलगद मी याच्यावरती ह्याच्या ज्या मागच्या ज्या शिरा आहेत, जेव्हा जाड जाड शिरा असतात त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. ह्या अळूच्या पानांपासून अळूचं फतफदं खूप छान होतं. तर असं एक त्याचा मधनं मी कापून घेतलं हे पान आणि त्याचे परत मी दोन भाग केलेले आहेत आणि हा हिरवा भाग असा वरच्या बाजूने ठेवलेला आहे. हे बघा, आणि ह्याला मी दाखवल्याप्रमाणे असं फोल्ड करून घेणार आहे. जेवढं जवळ जमत असेल तसा ह्याचा हा असा पटकन असा हाताने फोल्ड करून रोल करून घ्यायचा. हे बघा, परफेक्ट, व्यवस्थित घट्ट असं धरून घ्यायचा दोन्ही हाताने आणि दाखवल्याप्रमाणे याला आपल्याला ट्विस्ट करून घ्यायचं आहे. मधलं जे बोट आहे ते तसंच ठेवलं आहे आणि त्याच्या बाजूचं हे सगळं मी खाली जो भाग आला आहे अळूच्या त्या रोलचा तर त्याला मी अशी ट्विस्ट केला आहे. आणि आता आपण हे बोट काढून त्याच्यामध्ये हे सगळं जो हे फोल्ड केलेला भाग आहे अळूच्या पानाचा तो आतमध्ये घुसवायचा आहे. हे बघा, आणि अशी ही गाठ मारून घ्यायची आहे. हे बघा, मस्त अशी ही एका पानाची अशी गाठ मारून झालेली आहे. तर अशाच प्रकारे मी सगळ्या पानांच्या आहेत त्या गाठी मारून घेतलेल्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण gathiche alu करणार आहोत. ही कोकणातली फार जुनी अशी अळूची रेसिपी आहे. माझी आजी ही रेसिपी बऱ्याच वेळा करायची. आदल्या रात्री ह्या गाठी मारून सुपामध्ये ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी याची रेसिपी म्हणजे भाजी केली जायची. खूप छान लागते, पारंपरिक आहे आणि पटपट होणारी आहे. तुम्हाला फक्त या थोड्या गाठी मारता आल्या पाहिजेत. दाखवल्याप्रमाणे जर केला तर एकदम इझी आहे. हे बघा, तर अशा प्रकारे मी सगळ्या ह्या गाठी मारून घेतलेल्या आहेत. आता ह्याची पुढची कृती बघूया. तर ह्या ज्या गाठी आहेत त्या आपल्याला गरम पाण्यामध्ये थोड्या उकळून घ्यायच्या आहेत, म्हणजे शिजवून घ्यायच्या आहेत. पाणी गरम करत ठेवलं आहे, त्याच्यामध्ये मी ह्या गाठी घातलेल्या आहेत. हे बघा, आणि याला एक पाच मिनिटाची आपल्याला वाफ द्यायची आहे. हे बघा, पाच मिनिटानंतर अळू आपण कोवळंच घेतलेलं आहे त्याच्यामुळे त्या गाठी शिजतील. मग ते पाणी सगळं काढून घ्यायचं आणि गाठी फक्त आपल्याला घ्यायच्या आहेत. आता ह्या गाठींना फोडणी कशी द्यायची ती बघूया. दोन चमचे तेल गरम केलेलं आहे, मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडली की नंतर मग जिरं घालायचं. जिरं घात जिरं चांगलं फुललं की नंतर मग याच्यामध्ये हिंग घालायचा.
खूप जुनी आणि पारंपरिक रेसिपी आहे. आणि ठेचलेला लसूण आहे तो मात्र भरपूर घालायचा, लसणाशिवाय अळूच्या भाजीला फ्लेवर येणारच नाही आहे. तर ठेचलेला लसूण आहे तो घालायचा. लस लसूण हलका वास येईपर्यंत परतवून घ्यायचा आणि नंतर मग याच्यामध्ये आपल्याला पुढचे मसाले आहेत ते घालायचे आहेत. लसणाचा मस्त असा सुगंध सुटला की नंतर मग याच्यामध्ये मी कांदा घातलेला आहे. कांद्याचं प्रमाण थोडं जास्त घ्यायचं आणि हे कांदा आहे तो आपल्याला परतवून घ्यायचा आहे मऊ पडेपर्यंत. हे बघा, मस्त मऊ पडेपर्यंत कांदा परतवून घ्यायचा आहे, कच्चा ठेवायचा नाही आहे. पाव चमचा हळद घातलेली आहे आणि हा मालवणी भाजका मसाला आहे माझा घरगुती, तो मी इथं वापरलेला आहे. ट्रॅडिशनल रेसिपी आहे त्याच्यामुळे हा मसाला इथं खूप छान लागतो या रेसिपीमध्ये. आपल्या आवडीनुसार घालायचा आहे मसाला. तर आणि नंतर मग कोकम, कोकम तर अगदी आवर्जून घाला, कारण अळूला थोडीशी खाज असते त्यामुळे कोकम हे घातलंच पाहिजे. तर दोन कोकम मी याच्यामध्ये घातलेली आहेत. आणि आता हे सगळं छान मस्त कांद्यामध्ये परतवून घेतलं. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची. आता ज्या मगाशी आपण गाठी उकडून घेतल्या तर त्या इथं ॲड करायच्या आहेत. एक दोन गाठी माझ्या सुटलेल्या, पण काही हरकत नाही, आपण पुन्हा त्या बांधू शकतो. आणि त्या इथं मी तशा वापरलेल्या आहेत. चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. आणि नंतर मग हे छान असं परतवून घ्यायचं. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आणि हे परतवून घ्यायचं मस्त कांद्याच्या त्या मसाल्यामध्ये. खूप छान लागते ही रेसिपी, वेगळी आहे अळूची ही भाजी करण्याची पद्धत. कोकणातली फार जुनी अशी ही रेसिपी आहे. छान असं परतवून घ्यायचं आणि आता आपल्याला याला वाफ द्यायची आहे. गरज लागली तर अगदी थोडं पाणी इथं घालायचं आहे, पण मला इथं गरज वाटली नाही त्यामुळे मी इथं पाणी वापरलं नाही. पाच मिनिटाची वाफ द्यायची, कारण अळू पण आपलं शिजलेलं आहे. पाच मिनिटानंतर बघू शकता मस्त अशी याला वाफ बसलेली आहे, परफेक्ट भाजी झालेली आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे ते ओलं खोबरं. तर कोकणातली कुठलीही भाजी ओल्या खोबऱ्याशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. तर इथं ओलं खोबरं घालायचं आहे आणि ओलं खोबरं घातल्यानंतर याला पुन्हा एकदा परतवून घ्यायचं आहे. हे बघा, खोबरं घातल्यानंतर एक छान असा याला परतवून घ्यायचा आहे. पावसाच्या दिवसामध्ये अळू अगदी मुबलक प्रमाणामध्ये मिळतं, तब्येतीला पण अळू खूप उत्तम आहे. त्यामुळे अशी ही वेगळ्या प्रकारची अळूची भाजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. खूप वेगळी पद्धत आहे, चवीला पण खूप छान लागते. खोबरं घातलं आहे म्हणून परत एकदा मी एका मिनिटाची वाफ दिलेली आहे आणि एका मिनिटानंतर ही बघा परफेक्ट अशी आपली अळूची भाजी म्हणजे गाठीच्या अळूची भाजी तयार झालेली आहे. ही वेगळी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मात्र मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशा छानशा आणि मजेदार रेसिपीसह आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.